हाय फ्रेंड्स, मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आपण आलेलो आहोत दादर स्टेशनला. तर आता आपण चाललेलो आहोत चैत्यभूमीला. तर चला जाऊया. तर पाहू शकता बाबासाहेबांचे मोठे मोठे बॅनर लागलेले आहेत तिथे.
करण्याकरता येणाऱ्या अनुयायांना मुंबई पोलीस दलातर्फे
पाहू शकता आजच किती गर्दी झालेली आहे. आलेलो आहोत यशवंतराव भैया साहेबांच्या स्मारकाजवळ. पाहू शकता इथे फॅमिली आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची, पाहू शकता.
मला एक पेन घ्यायचा आहे.
इथे पुस्तकांचे स्टॉल लागलेले आणि इकडे काम चाललेले पाहू शकता. हे काम चाललेले आहे आणि आता हे दुकान बंद होणार आहे. पुस्तकांचे स्टॉल वगैरे
दहा नाही तर वीस वाला पेन. टन टन टन.
आणि पूर्ण लिहिलेले पाहू शकता. ए इकडच्या साईडला पोलीस चौकी पाहू शकता आणि इकडे माता रमाई आंबेडकर स्मृती हे काय पाहू शकता. आत्ता दीपभवन पाहू शकता. वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस हे चालू असतं. पाहू शकता इकडे तयारी चाललेली सगळी. आजपासूनच किती गर्दी चालू झालेली आहे इथे. तर इथे खूप मोठं स्टेज बनलं जाणार आहे. इकडचं गेट बंद केलेलं आहे, जाऊ शकत नाही आपण. का पोलिसांचा किती बंदोबस्त आहे. जाण्याच्या इकडच्या साईडनी मार्ग आहे, इकडच्या साईडनी बंद, इकडून येण्याचा मार्ग चालू केलेला आहे. नाही पाहू शकता महापरिनिर्वाण दिनानिमित्त बाबासाहेबांचे इकड बोर्ड लावलेले आहेत. तर आलेल्या अनुयायांची पाण्याची सोय केलेली पाहू शकता. आपण आलेलो आहोत आता शिवाजी पार्क मध्ये, पाहू शकता. बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकोणसत्तराव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त भावपूर्ण आदरांजली मानण्यासाठी किती पब्लिक आलेली पाहू शकता तुम्ही. आणि खूप लांबून लांबून लोक आलेले इथे. त्यांची राहण्याची खाण्याची सोय केलेली इथे.
इकडे सगळी सोय केलेली आहे. केबल प्रक्षेपण, सुरक्षा नियंत्रण, अग्निशमक कक्ष आणि इकडे जेवण वाटप चाललेलं आहे. आरोग्य खाते आहे.
दवाखाना.
इकडे औषध वाटप केंद्र आहे. कोणाला काही आजारी वगैरे पडले, इकडे ॲम्ब्युलन्स आहे. तर इकडे सगळी सुखसुविधा केलेली आहे. येलो कलरचा ड्रेस घातलेले इथे साफसफाई करतात. पाहू शकता किती स्वच्छता ठेवलेली इथे त्यांनी. इथं त्रिरत्न बौद्ध महासंघ मुंबई यांच्याकडून हे लावलेलं आहे. पाहू शकता स्टेज. तर इथे पब्लिक आहे तीच उद्या आणि परवा तिथे गर्दी असणार आहे. इकडे अजून काम चालू आहे स्टेज बांधण्याचे वगैरे, पाहू शकता. आणि खूप लांबून लांबून पब्लिक आलेली आहे. ते भूमीच्या दर्शनाला आलेल्या अनुयायांना विनम्र आवाहन. पाण्याचा थेंब थेंब मौल्यवान आहे. पाण्याचा वापर गरजेपुरता करा. पाण्याचे मूल्य जाणा आणि वाचवा. बरोबर आहे. शिवाजी पार्कमध्ये तिथे सगळी तयारी चाललेली पाहू शकता. पाहू शकता किती अनुयायी येत आहेत तिथे. आता सगळं व्यवस्थापनाचे काम चाललेलं आहे इथे. पाहू शकता किती स्वच्छता ठेवलेली आहे. इथं जो संघ सगळा आलेला आहे, पाहू शकता. इथे पोलीस लोक पण थकलेले आहेत, आराम चाललाय त्यांचा पण, पाहू शकता. इकडे काम चाललेले आहे बंदोबस्तासाठी पोलीस प्रशासन. स्टेजचं काम चाललेलं आहे, तयारी चालू आहे अजून. आणि खूप लांबून लांबून अनुयायी आलेले आहेत, पाहू शकता. इकडे पण त्यांची राहण्याची सोय, फॅन, कूलर वगैरे लावलेले आहेत. सगळी सुविधा केलेली आहे त्यांची.
मी सापाचं बिल.
इथे सगळी सोय केलेली इथे पाहू शकता. ते स्वच्छता पण किती ठेवली जाऊ राही, त्याचं काम चाललेलं इकडे. लोक थंडीमुळे त्यांचा त्यांचा बिछाना घेऊन आलेले आहेत. साईडने जशी जशी ज्यांना जागा भेटेल तशी तशी पब्लिक जिथे त्या जागेवर थांबून घेते.